मी आज आलो आहे पुनावळेचो जो फॉरेस्ट एरिया आहे, या फॉरेस्ट एरियामध्ये, आणि सगळ्यात पहिला मला ॲप्रिशिएट करायचं आहे ह्या टीमला, कारण ह्यावेळी योग्य वेळ आहे की जिथं आपण ह्या फॉरेस्ट एरियामध्ये जे ऑक्सिजन पार्कचं स्वप्न आपण बघितलेलं होतं ते सत्यात उतरवण्याची ही वेळ आहे. आणि ही वेळ कुणी करायची? शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजेत पण दुसऱ्याच्या घरात, पण ह्यांनी हे ठरवले की हे सुरुवात आम्ही करतो आणि मला साथ पाहिजे तुमच्या पूर्ण आपल्या पुनावळेकरांची, की ह्या ज्या वृक्षारोपणची आपण जी ड्राईव्ह करतोय, जी आपली पुढच्या आठवड्यात असणार आहे, तुमच्या प्रत्येकाची साथ ही ह्या ड्राईव्हला गरजेची आहे. कारण हे जे सगळं पूर्ण आपण करत आहोत हे फक्त काय झाड लागलं की ऑक्सिजन फक्त ह्यांना देणार असं नाहीये, ऑक्सिजन तो सगळ्यांना भेटणार आहे. झाडे सगळीकडे जास्तीत जास्त लागली तर ऑक्सिजन लेवलमुळे आपल्या मे बी वातावरण जे आहे सगळं हे चांगलं होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग नोंदवणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी यातले आपले जे काही मेंबर्स आहेत त्या मेंबर्सशी पण आपण 1-2 मिनिटं बोलणार आहोत. जे इंटरेस्टेड असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. कुणाला झाडे देण्याची मदत करायची असेल किंवा कुणाकडे असे काही NGO असतील की जे आपल्याला भरघोस मदत करू शकतात, त्यांचे डिटेल्स सुद्धा मी खाली काही नंबर्स देतो आहेत, त्या नंबर्सला तुम्ही ते पाठवायचे आहे. तर सगळ्यात पहिला मला बोलायचं आहे की सर, तुम्ही ही जी ड्राईव्ह आहे ती का चालू केली?
ती मनात एक आवड होती की आपण पर्यावरणासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि सुरुवात आपण जिथे राहतो त्या एरियापासून करायला पाहिजे, म्हणजे पुनावळे. तर एक मनात इच्छा होती आणि ते काम चालू केलं आपण ते.
Great great. तर हे सध्या आता जर आपण बघितलं तर पुनावळ्यामध्ये एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगचं मी नाव नाही घेणार पण चांगली बिल्डिंग आहे, त्याचं पोझिशन अजून मिळालेलं नाहीये, पण हे रावेतमध्ये राहतात आता सध्या रेंटल, तिथं येऊन ही गोष्ट करतात. तर मला हे असं विचारायचं आहे, ज्या आजूबाजूला इथं ऑलरेडी राहत आहेत त्यांना याला काय हरकत आहे? त्यामुळे ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पहिला आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, किंवा जर तुम्हाला अधिक काय माहिती पाहिजे असेल तर खाली जे नंबर दिलेले आहेत त्यांना तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.